नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वादळी वारा पावसाने ग्रामस्थांचे मोठे नुकसान. सोसाट्याच्या वाऱ्याने अनेक झाडे व त्यांच्या फांद्या तुटून विजेचे खांब पडले तर घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. दोन जुलै रोजी सकाळी अचानक आलेल्या सोसाट्याच्या वाऱ्याने डोंगस्ते गावातील अनेक ठिकाणी झाडे पडले असून विजेचे खांब, घरांची छपरं, फळ फळझाडांच्या फांद्या मोडल्याच्या घटना घडल्या आहेत. सचिन भोईर यांच्या घरावर झाड कोसळल्याने घराचे छप्पर मोडले असून साई राईस मिल जवळ विजेचे खांबावर झाड पडल्याने दोन विजेचे खांब तुटून पडले होते व लाईटीचा खांब व झाड रस्त्यावर पडल्याने देवघर कुडूस हा रस्ता संपर्क तुटला होता. डोंगस्ते ग्रामपंचायतने त्वरित कर्मचाऱ्यांकडून रस्त्यावर पडलेले झाड बाजूला केले. तर अनेक ठिकाणी चाळीस ते पन्नास वर्षापूर्वीची निलगिरीची झाडं मुळासकट पडली असून कुडूस परिसरामध्ये पहाटे सात ते आठ दरम्यान आलेल्या या वादळी वाऱ्याने हाहाकार माजवला होता. सुदैवाने या परिसरात कोणतीही मनुष्यहानी झाली नसून आर्थिक नुकसान मात्र मोठ्या प्रमाणात झाल्याचे आढळले. तात्काळ गावातील पोलीस पाटील राजाराम पाटील व तलाठी यांनी नुकसान झालेल्या परिस्थितीचा आढावा घेऊन घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून लवकरात लवकर आर्थिक सहाय्य मिळेल असे आश्वासन देण्यात आले. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी पालघर प्रतिनिधी किरण दुपारे.